नमस्कार मित्रांनो, AK Tech Marathi या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाडकी बहीण योजनेविषयी एक महत्त्वाची अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यामध्ये मित्रांनो आता लाडकी बहीण योजनेच्या रकमेत होणार आहे वाढ अशी माहिती मुख्यमंत्र्यांनी सांगितलेली आहे. तर मित्रांनो, काय आहे सविस्तर अशी माहिती हे आपण पाहूया. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, इथे पाहू शकता की काय आहे महत्त्वाची अपडेट. मुख्यमंत्र्यांनी काय सांगितलेलं आहे, तर लाडकी बहीण योजनेच्या रकमेत वाढ होणार. तर काय आहे सविस्तर माहिती पाहू शकता. तर यावेळी काही पुरुषांनी लाडकी बहीण योजनेचा दुरुपयोग करत लाभ मिळवलेल्याच्या प्रकारांवरही फडणवीस यांनी हे भाष्य केलेलं आहे. तर यामध्ये काय म्हटलेलं आहे मुख्यमंत्र्यांनी इथे पाहू शकता की गेल्या वर्षी पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीपूर्वी महायुती सरकारने राज्यातील महिलांसाठी लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. तर या योजनेच्या माध्यमातून सरकार राज्यातील गरजू महिलांना दर महिना थेट आर्थिक लाभ देते. दरम्यान विधानसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान महायुतीतील काही नेत्यांनी या योजनेच्या रकमेत वाढ करण्याचे आश्वासनं दिली होती. मात्र निवडणूक होऊन जवळपास वर्ष होत आले तरी वाढ झाली नाही. तसंच रक्षाबंधनानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या एका कार्यक्रमात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लाडकी बहीण योजनेच्या रकमेत कधी वाढ होणार याबाबतही मोठी घोषणा केलेली आहे. तसेच पुढे पाहू शकता मित्रांनो की यामध्ये काही भावांनी आडकाठी टाकण्याचा प्रयत्न केला आहे असं त्यावेळी म्हणत होते की आम्ही लाडक्या बहिणींसाठी प्रयत्न करत असताना काही सावत्र भाऊ त्यामध्ये आडकाठी टाकण्याचा प्रयत्न करतात. जसं की लाडकी बहीण योजनेविरोधात कोर्टात गेले, तेथे काही झाले नाही म्हणून म्हणाले की योजनेत भ्रष्टाचार झाला आहे. तसेच पैसे सरकारच्या खात्यातून थेट लाडक्या बहिणींच्या खात्यात जातात, यात भ्रष्टाचार नाही तर भ्रष्टाचार त्यांच्या डोक्यात आहे असं यावेळेस ते म्हणत होते. तसेच या योजनेच्या प्रामाणिक लाभार्थी भगिनी आहेत, तर त्यांना आम्ही हा लाभ देतच राहणार, शेवटी फक्त भाषणबाजी कोण करतं असं यावेळेस ते म्हणत होते. तर मित्रांनो, पुढे पाहू शकता यामध्ये हे निधीत वाढ कधी होणार आहे याविषयी थोडक्यात माहिती पाहू शकता की लाडकी बहीण योजनेबाबत अधिक बोलताना मुख्यमंत्री फडणवीस पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या मार्गावर चालत महाराष्ट्रातही अनेक योजना सुरू केल्या, त्यातील लाडकी बहीण योजना महत्त्वाची ठरलेली आहे असे अनेकांना वाटायचे की ही निवडणुकीपुरतीच हे पैसे देतील, पण निवडणूक झाली की सावत्र भावासारखे पैसे बंद करतील, तर विरोधकांनी एक वावटळ उभं केलेलं होतं असे यावेळेस ते म्हणत होते. तर मित्रांनो, पुढे पाहू शकता की निवडणुकीनंतर ही योजना सुरूच ठेवली, पुढील 5 वर्षे ही योजना सुरूच राहणार आणि एवढंच नाही तर योग्य वेळी या योजनेच्या निधीतही वाढ करणार असल्याचं यावेळेस म्हटलेलं आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाडकी बहीण योजनेविषयी एक मोठी अपडेट आज पाहिलेली आहे की ज्यामध्ये आता लाडकी बहीण योजनेच्या रकमेमध्ये ही वाढ होणार आहे. याविषयी एक मोठी अपडेट आपण पाहिलेली आहे. तर मित्रांनो, ही माहिती आपल्याला कशी वाटली? आवडल्यास नक्की व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया मित्रांनो अशाच पुढच्या नवीन अपडेटमध्ये, नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.